अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारनं 32,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं. जाहीर केलेल्या त्या पॅकेजचा पंचनामा उद्धव ठाकरेंनी आज बांधावर जाऊन केला. जेव्हा शेतकऱ्यांनी आपली व्यथा त्यांच्या समोर मांडली तेव्हा उद्धव ठाकरे या सरकारला दगाबाज रे म्हणाले. त्यामुळे राजकारण तापलंय. दगाबाज रे पॅकेजचं काय झालं रे? उद्धव ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर, सत्ताधाऱ्यांचे ठाकरेंवर टीकेचे बाण.
अनेक शेतकरी असे सर 2000 3000च्या पुढे पैसे आलेले नाहीत. एनडीआरएफ त्यांनी कशानुसार 8,500 त्यांनी 3 तुकडे केलेत. कुणाच्या खात्यावर 5100, कुणाच्या खात्यावर 3100 आलेत का ह्याच्या पुढे काय पैसे?
आज तागायत एकाही शेतकऱ्याला अतिवृष्टीसाठी नुकसानीसाठी एकही रुपया सर आम्हाला प्राप्त झालेला नाही.
हा आक्रोश आहे मराठवाड्यातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचा. उद्धव ठाकरेंच्या समोर या शेतकऱ्यांनी आपली वेदना मांडली. मराठवाड्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीनं हाहाकार उडवला. या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारनं 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं, मात्र त्यानंतरही अनेक शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. काही शेतकऱ्यांना अत्यंत तुटपुंजी मदत मिळाली. त्या पार्श्वभूमीवर सरकारला दगाबाज रे म्हणत उद्धव ठाकरे या पॅकेजचा आढावा घेण्यासाठी 4 दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. शेतकऱ्यांच्या मदतीच्या पॅकेजबाबत उद्धव ठाकरेंनी सवाल उपस्थित केलाय.
दिवाळीच्या आत आम्ही पैसे देऊ बोलले होते ना. दिवाळी होऊन गेली, आता ती काय दुसरं तुळशीचं लग्न ज्याला म्हणतो ते पण होऊन गेलं. हा, पैसे मिळणार कधी? म्हणजे नुसतं पंचांग काढतायत, मुहूर्त मागून मुहूर्त काढतायत, पण मदतीच्या नावाने ठणठणाट.
काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन केलं. त्यावर समिती स्थापन करत येत्या 30 जूनपर्यंत कर्जमाफीचा शब्द महायुती सरकारनं दिला. कर्जमाफीबाबत सरकारच्या अभ्यास धोरणावर ठाकरेंनी सरकारला खडे बोल सुनावले.
एक ठराविक मुदत, मी तर म्हणेन आम्हाला जूनची मुदत मान्य नाही, आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती करा, तातडीने 50,000 रुपये हेक्टरी द्या. आणि ते केलं नाही तर तुमच्या निवडणुका तुम्ही लावताय. आता निवडणूक काढून घेण्यासाठी म्हणून आज जूनचा वायदा केलेला आहे, कारण नगरपालिका परिषद यांच्या त्यांनी आचारसंहिता लावली म्हणजे तिकडे काय बोलायचंच नाहीये. आणि मग तिकडे जिंकल्याचा आविर्भाव केला, कारण मतचोरी हा सुद्धा विषय पोहोचला की नाही तुमच्यापर्यंत.
म्हणजे एकतर खोटं बोलायचं.
शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांसह महायुती सरकारवर सवालांच्या फैरी डागल्या. त्याचसोबत शेतकऱ्यांना आपली ताकद दाखवण्याचं आव्हान केलं.
या सरकारविरुद्ध आता आपल्याला एकवटावंच लागेल. म्हणून मी सगळ्यांना नेहमी सांगतो की तुम्ही शेतकरी म्हणून एकवटत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी न्याय देणार नाही. शेतकरी म्हणून एकवटवा. शेतकऱ्याची ताकद, अरे तुम्ही त्या मातीतनं कोंब फोडता तर शेतकरी या सरकारला पाजर नाही फोडू शकत, या सरकारला पाजर नाही फोडू शकत. शेतकऱ्याची ताकद काय असते ती दाखवून द्या पहिली, आणि ती दाखवण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत.
उद्धव ठाकरेंनी केलेल्या या टीकेला मुख्यमंत्र्यांनीही उत्तर देत शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. तर उद्धव ठाकरे शेतकऱ्यांच्या नावावर राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असल्याचा टोला सत्ताधारी लगावतायत.
चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे.
साहेब, दगाबाज रे असा शब्दप्रयोग आपल्या सरकारसाठी केला उद्धव साहेब.
उद्धव ठाकरे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि 1000 रुपये मिळवा.
उद्धव ठाकरेचा दौरा हा केवळ निवडणुकीवर डोळा ठेवून राजकीय दौरा आहे आणि त्यांचा दौरा तुम्हाला माहिती आहे, मुख्यमंत्री असताना कधी शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाही, मुख्यमंत्री असताना कधी त्या ठिकाणी विधिमंडळात आले नाही, मुख्यमंत्री असताना मंत्रालयाचा दरवाजा कधी बघितला नाही, 2-2.5 दिवस आले. आणि त्यामुळं आता हा राजकीय दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये आता ते मोदीजीवर, माननीय देवेंद्रजीवर टीका करत सुटलेले आहे. पण त्यांनी कधी पॅकेजचा अभ्यास केला नाही, कधी कागद वाचला नाही. त्यांना पूरग्रस्तामध्ये कुठल्या कुठल्या कॅटेगरी येतात हे सुद्धा उद्धव ठाकरेंना माहिती नाही.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उद्धव ठाकरेंनी आक्रमक पवित्रा घेत सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरेंनी हा मुद्दा हाती घेतल्यानं शेतकऱ्यांसाठी सरकारनं जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचं मोठं आव्हान सरकारसमोर आहे. Bureau report, news18 Lokmat.